राष्ट्रीय महामार्गावर नांदुरा मलकापूर दरम्यान बुलढाणा बायपासजवळ कार व दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची ऑक्टोबर रोजी दुपारी अडीच वाजताच्या सुमारास घडली. यामध्ये दुचाकीस्वार हा जागीच ठार झाला. नारायण प्रल्हाद मानकर वय अंदाजे पासष्ट वर्षे असे मृतकाचे नाव असून मृतक हा खातखेड येथील असल्याची माहिती मिळत आहे. याबाबत प्राथमिक प्राप्त माहितीनुसार नारायण प्रल्हाद मानकर राहणार खातखेड हे दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठावीस एस सत्याहत्तर एकतीसने शेतातून खामगावच्या दिशेने घरी जात असताना मागून भरधाव वेगाने येणाऱ्या स्विफ्ट डिझायर क्रमांक एम एच अठरा बी सी तेहतीस छत्तीस या कारने दुचाकीला जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकीस्वार खाली पड खाली पडला. या घटनेची माहिती मिळताच ओमसाई फाउंडेशनचे स्वयंसेवक विलास निंबोळकर, अश्विन फेरन, दीपक फाळके, बाळू राऊत, कृष्णा वसत वसोकार व नांदुरा पोलीस घटनास्थळी दाखल होऊन दुचाकीस्वार यांना नांदुरा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जसवाल यांनी दुचाकीस्वाराला मृत घोषित केले. तर या घटनेचा अधिक तपास नांदुरा पोलीस करीत आहेत.